दिनांक दोन जुलै रोजी फत्तेपूर फॉरेस्ट पोस्ट, कोडीत, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे मयत आमाशा देशा पावरा याच्या घरासमोर अंगणास लागून असलेल्या शेतात मोहाशा देशा पावरा, राहणार रूपसिंगपाडा, फत्तेपूर याने तू आमची शेती का करतो असे बोलून आमाशा पावरा हा आजारी असून अशक्त आहे असे माहीत असताना देखील मोहाशा पावरा याने शारीरिक क्षती पोचवण्याच्या उद्देशाने जमिनीवर पडलेले दोन दगड एका पाठोपाठ उचलून आमाशा देशा पावरा याच्या दिशेने फेकून मारल्याने त्याच्या कमरेवर डाव्या बाजूस व उजव्या डोळ्याजवळ दुखापत होऊन त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाले. दरम्यान मोहाशा देशा पावरा, रूपसिंगनगर, फत्तेपूर, कोडीत याच्या विरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एक जुलै दोन हजार चोवीसपासून कायद्यांमध्ये बदल झालेला आहे. अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला काल अ, फत्तेपूर फॉरेस्ट या गावामध्ये अ, दोन भावांचा शेतीवरून वाद झाला आणि त्याच्यामध्ये अ, पूर्वीपासून आजारी असलेल्या भावाला दुसऱ्या भावाने अ, एक दगड फेकून मारला आणि नंतर तो मयत झाला. अ, या घटनेवरून अ, पोलीस स्टेशनला तक्रार आल्यानंतर पूर्वीच्या I P C तीनशे चार या सेक्शनऐवजी अ, भारतीय न्याय संहिता नवीन कायद्याप्रमाणे सेक्शन एकशे पाचप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पूर्वी अ, फेकून मारण्यासाठी I P C म्हणजे जे तीनशे सदोतीस हे कलम होतं त्याच्याऐवजी भारतीय न्याय संहितेमध्ये एकशे पंचवीस या कलमान्वये अ, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इतरही काही अ, तपासाच्या अ, पद्धतीमध्ये बदल झाले आहेत, जसं की सात वर्षापेक्षा अ, जास्त शिक्षा असणारा गंभीर स्वरूपाचा जर गुन्हा असेल तर त्या ठिकाणी फॉरेन्सिक टीमलासुद्धा बोलवलं जातं. अ, तर तशा पद्धतीने आपणही घटनास्थळावरती फॉरेन्सिक टीम बोलवलेली आहे आणि अ, सर्व नागरिकांना अ, या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अ, देशातील कायदे आता अ, जास्तीत जास्त प्रभावीपणे त्यांची अंमलबजावणी होईल आणि जे अ, पूर्वी अ, आरोपी पुराव्याअभावी अ, निर्दोष सुटत होते तर त्याच्यात अ, दोष सिद्धीचं प्रमाणही वाढेल.